पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलीस भरती विद्यार्थी बसलेले आहेत आंदोलनाला, कारण एकीकडे पोलीस भरती सुरू तर दुसरीकडे विद्यार्थी भरती रद्द करण्याची मागणी करू लागलेली आहेत. एका विद्यार्थ्याची तब्येत खालावलेली आहे. विद्यार्थ्यांना मुंडण आंदोलन त्या ठिकाणी केल्याचंही पाहायला मिळतंय. याच संदर्भात अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी मिकी घई थेट पुण्याहून. मिकी, पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलीस भरती विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत, काय त्यांच्या मागण्या आहेत?
विशाल, जर आपण बघितलं तर एकीकडे राज्यामध्ये पोलिसांसाठी मेगा भरती सुरू आहे, तर दुसरीकडे हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनावर बसलेले आहेत. त्यांना देखील एक संधी मिळावी यासाठी ते जोरदार मागणी करतायत. आज तिसरा दिवस आहे. एवढंच काय तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ते उपोषण देखील करतायत आणि एका विद्यार्थ्याची या ठिकाणी प्रकृती देखील खालावलेली आहे, तर एकाला ससून रुग्णालयात हलवण्यात देखील आलंय. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे? सलग तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आहेत, कोणी त्यांच्याशी संवाद साधतंय का आणि काय मागणी आहे प्रामुख्याने तुमची?
आमची एकच मागणी आहे की बावीस तेवीसच्या भरतीमध्ये जे वय शिथिलता आहे ती वय शिथिलता देऊन या सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घेतले जावे. हे सर्व विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले विद्यार्थी आहेत, तब्येत खराब झालेले आहेत, ग्राउंड चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कोणाचा पाय मोडलेला आहे, कोणाचा हात मोडलेला आहे, सरकारने आम्हाला सांगून द्यावं की विद्यार्थ्यांचे अजून कोणते कोणते पार्ट तुम्हाला डोनेट करायचे आहेत आणि या भरतीमध्ये अजून कोणाकोणाचा जीव घ्यायचा आहे. ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्या कधीपर्यंत पूर्ण होतील ही आमची विनंती आहे.
बरं, जर आपण बघितलं विशाल तर इथं त्यांनी बॅनर देखील लावलेला आहे आणि या बॅनरवर जवळपास सगळे मंत्र्यांचे फोटो आहेत.
हम्म हम्म
त्यांनी सगळ्यांना निवेदन देखील. तुम्ही मुंडन केलंय, काय का कशासाठी केलंय, म्हणजे तुम्हाला कोणी दाद देतंय, विचारतंय यासाठी?
अहो या दोन तीन दिवस झालं आ- कोण सरकार म्हणजे अ, मुख्यमंत्री असू द्या, खासदार असू द्या, आमदार असू द्या, एखादा मंत्री असू द्या, कोणीही आला नाही इथं. इथं आज सर्वसामान्य कष्ट करणारी मुलं प्रत्येक जिल्ह्यातून आलेले, नाशिक, लातूर आणि हा महत्वाचा मुद्दा तर नागपूर, विदर्भाची भरपूर मुलं आहे ती कमीत कमी पंधरा पंधरा सात आठ दिवस झालं ती बाहेर आलेली, त्यांना अन्न नाही, पाणी नाही. आणि शासनानं शासनानं त्याचं दखल घ्यावी, एवढी एकच संधी भेटावी आम्हाला. आणि मुंडन आम्ही केलं ह्याच्यासाठी आजच आमचा.
मुंडन करून अर्थात तुम्ही निषेध करताय. विशाल, मला मुली देखील दाखवायचे आहेत, मुली देखील बसलेले आहेत इथे या आंदोलनासाठी.
हम्म हम्म
तुम्ही देखील या ठिकाणी जवळपास आता तीन दिवस झाले तुम्ही इथंच बसून आहात, कसं म्हणजे कोण येतंय बोलायला, तुमच्याशी संवाद साधायला?
इथे कोण येत नाही. आम्ही स्मशानभूमीत अक्षरशः बसलेलो आहोत.
नक्कीच मिकी.
ना आमची अन्नाची सोय आहे ना पाण्याची. आम्हाला मच्छ रात्री मच्छर खूप चावले. बघा, आमच्यातलाच एक विद्यार्थी मच्छर चावून आजारी पडला आहे.
अगदी जे ज्या पद्धतीने ते व्यथा मांडतायत, अर्थात त्यांच्याकडून कोणी लक्ष देत नाहीये, दुर्लक्ष होतंय या आंदोलनासाठी आणि त्यामुळे अशा पद्धतीने सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी आज मुंडन आंदोलन देखील केलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हावे अशी अपेक्षा हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी करतायत.
हम्म हम्म
विशाल.
नक्कीच पोलीस भरती संदर्भात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण सरकारपर्यंत पोहोचवलेलंच आहे. सरकार यावरती काय तोडगा काढते याकडे देखील लक्ष असेल. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद मिकी.